राम राम शेतकरी बांधवांनो, तर आपलं सरचे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर मी तुम्हाला जे पॉवर विडरचं साथी अवजार आहे याची मी माहिती सांगणार आहे आणि हे कोणत्या मशीनला तुम्ही जोडता किंवा तुम्हाला जोडता येणार, कोणत्या मशीनला कोणत्या मशीनला जोडता येणार नाही हे पण याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे जे साथी अवजार आहे तर हे तुम्ही डिझेल मशीनला वापरू शकता कोणत्या पण. डिझेलमध्ये आठ एच पी असेल, नऊ एच पी असेल, दहा एच पी असेल, बारा एच पी पर्यंत कोणत्या ह्याला वापरू शकता. तर या साथी अवजाराने आपलं काम काय होतील तर यानं पाळी करता येते, म्हणजे वखरणी करता येते. हे पाहू शकता साडेतीन फुटाचा याला पाईप येतो आणि एक एक इंचा तुम्हाला जसं पाहिजे तसं करता येतंय. ह्याला पाहू शकता ते होल दिलेले तुम्हाला दोन दोन इंचा कमी जास्त करायला. ह्याचं विशेष असं आहे खालून चौकोनी होलत आणि वरून गोल होलत, त्याच्यामुळं जे आपला मोगडा लावला पंजी लावली ती तुमची अशी हलणार नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला पाच फणी मोगडा, हे पाहू शकता मोगड्याचा फण आहे हा एकदम मजबूत आहे. आणि याच्यामध्ये तीन तुम्हाला कोळपे येतात, पाहू शकता. हे जे प्लेन आहे ते एक फुटाचे बारा इंच आणि हे दहा इंच, हे पण तीन कोळपे येतात, हे पण तीन कोळपे येतात तुम्हाला. तर बसविण्याची सिस्टम एकदम सोपी आहे. पुढचं जे आपलं ट्रॉलीचं हुक आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण हे पिन काढून लावून वरून पिन टाकून देऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला करळ शाव करायची पण सिस्टम आहे, हे पाहू शकता. ह्या नटामध्ये हा पाईप जर पुढे घेतला तर करळ होतं आणि मागे घेतला तर शाव होतं. हा पाईप फिरतो पूर्ण. आणि ह्याचं खास वैशिष्ट्य असं आहे की हा जर मुळीला जरी अडकला तरी कोणतेही तुमच्या मशीनचे नुकसान होत नाही. तुमचा जो एखादा जे चेसीचा नट असतो काय असतो तो तुटणार नाही. कशामुळं तर इथं जर खाली अडकलं तर इथं पट्टी आहे, ही पट्टी तुमची तुटणार मेन, आणि ही पट्टी तुटली तर तुमचा पाईप फिरणार, फिरला की मशीन लगेच पुढे चालणार आणि जे आपलं वखर आहे जी पास आहे ती डायरेक्ट अशी राऊंड होणार. त्याच्यामुळं मशीनला कोणतेही नुकसान होत नाही. आणि तुमचं जर जी जमीन खालीवरी असेल, आता बऱ्याच शेतकऱ्याच्या इथं कडीनी बांधानी खाली वर असते किंवा एखादा लावणात राहणं असेल, कारण आमची जमीन भरपूर लावणात आहे, खाली वर असल्यामुळं जे साधे वखर ते वन साइडच चालते. ह्याचं तसं नाहीये. ह्याचं कसं आहे की ह्याला मोठ्या ट्रॅक्टरच्या धडीसारखं दिलेलं आहे, हे पाहू शकता. हे जसे इकून जर जास्त टॅकड आलं, इकून बांध आला तर हे ऑटोमॅटिक वर होणार, मशीन सापच चालणार. हे पाहू शकता इतका गॅप आहे ह्याच्या धडीमध्ये, पाहू शकता सेम धडीसारखं आपल्या जॉन डिअरच्या ट्रॅक्टर सारखं. तर ह्याच्यामध्ये गॅप आहे टायरामध्ये, प्लस मध्ये हे जे नटत ह्याच्यामधून आपलं वखर असं असं होतं आणि इथून टायर खाली वर होते. आणि इथून तुम्हाला किती खाली घ्यायचं वर घ्यायचं. चिखलणीसाठी पण ह्याला जो चिखल असतो पावसाळ्यात तो लागला तर ह्याला पट्ट्या दिलेल्या आहेत, वरती वर पडतो.
परत याला तुम्ही डिस्टन्स हे वाढवू पण शकता, इथून कमी पण करू शकता. जर तुम्हाला शेतामध्ये जायचं असेल ह्याच्यावर बसून, शेत एक दीड किलोमीटर लांब असेल तर ह्याच्यासाठी हे टायर जे आहेत ह्याला एक्स्ट्रा जे आपला रॉड आहे तो हा खालचा नट लूज केला, हा टायर खाली ढकल, तुमची एक ते दीड फूट हाईट वाढते. दीड फूट हाईट जर वाढली तर तुम्ही ह्याच्या उभा राहून चलू शकता मशीनला जोडल्यानंतर. असं हँडल इथपर्यंत येतं. तर हा साथी घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.